अरे निहाल, तुला माहित आहे ना माझा अभ्यासात मनच लागत नाही आजकाल. इथे येतोयस का? आपण फिरायला जाऊया का? अरे मी इथंच आहे कॉलेजच्या टेरेसवरती. अरे काय अभ्यास पण होईना झालाय आणि आता बस पण बंद आहेत, मी कशी येऊ शकते? तूच ये मग.
ओळखली शिपाई म्हणला टोरेजवर गेली हा. काय दिसना झाली हा. हा दिसली दिसली, हाय हाय.
पप्पा, ही फोन ठेव आणि फोन करू नकोस.
अरे वा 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 वा, मी आलोय तरी पोरगी अभ्यास करत बसली हा. असं शिक्षण घेत जा काय.
तुम्ही काय?
असाच अभ्यास कर, आपणाला माग पुढं कोण नाही काय, असाच अभ्यास करून मोठं व्हायचं.
पप्पा, तुम्ही असं अचानक कसा आला? यायच्या आधी जरा कळवायचं तरी ना. बरं असू द्या.
हे बघ, मला सकाळच्या माझं डोकं खाल्लं आईनं. काय पोरीला जेवण केले, जेवण घेऊन जावा, धपाटी केली ती पोरगी खाय, आणि मी त्यातनं चालत आलो, एसट्या बंद असल्या तरी चालत आलो. काय थांबताम पोरे, येताना उसाचा रसा गाणा दिसला मला, आता तो उसाचा रस होती घेऊन आलो तुझ्यासाठी.
होय.
आणि एवढंच नाही, आईने बघ दोन तीन साड्या दिले, त्या ड्रेस दिले, काय हे खायला दिले काय.
पेढ.
हा मग
चालत? अहो आप्पा, पण आता बस बंद आहेत म्हटलं तुम्हाला काय चालत यायची गरज आहे का? अहो सतरा अठरा किलोमीटर लांब गाव आहे, ते का जवळ आहे का?
हे बघ, सतरा अठरा किलोमीटर मला का मोहर पोरगी दिसत होती, कवा पोरीपाशी पोचीन आणि कवा जाईन काय, आणि म्हणून मी आलो पाठीदिना.
काय हो आप्पा, सारखं पोरगी पोरगी, आईला आणि तुम्हाला काही कामच नाही. सारखं उठलं की सुटलं, तिला काय बघायचं, ही बघायचं, ती बघायचं. अहो मी कुणाची तरी गाडी बघून आली असती ना तिथपर्यंत, तुम्हाला एवढा त्रास घ्यायची काही गरज होती का?
हे बघ पोरे, हे जाऊ दे आता सगळं. बरं हे पुस्तक कसला मला जाऊ बरं बघू यात
ही ना पुस्तक आहे पॉवर ऑफ सबकॉन्शियस.
आहे आणि हे मोबाईल ग, अगं आम्ही तर तुला मोबाईल दिला नाही, आणि तुझ्याकडे मोबाईल कुठून आला ग?
मोबाईल हा हा आ- अहो ती सारिकाच आहे हो, माझ्या मैत्रिणीचा. अं, ती ती गा- गावात गेलती आणि मी हॉस्टेलवर होती आणि तिचा पप्पा येणार होतं तिला भेटायला, म्हणून ती- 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 तिनं दिलता फोन मला.
हे बघ बाळा, आई बापाने एवढ्या लांब शिक्षणासाठी पाठवल्या आणि त्यांचं डोळ झाकायसाठी असलं काय करू नकोस. काय आपली परिस्थिती कशी आहे एवढं भान ठेवा.
हे बघा आप्पा, तुम्ही सारखं सारखं दोन दोन दिवसाला इथं उठून येताय ना, तुम्ही काय माझ्यावर शंका घ्यायला लागलाय का? काय हो आप्पा, मी काय तुम्हाला खोटं बोलणार आहे का? आले ते एकतर बिन सांगता.
अगं तुझ्या आईला आठवण करून करून जे डोळ्यात दोन दोन दारा लागते त्या, आणि तू अशी बोलतेस काय? आम्हाला कसं वाटत असेल तिकडं मला सांग बरं.
कसं वाटतंय म्हणजे निवांत राहावा ना तिकडे शेती वगैरे करून. सारखं इकडं काय चाललंय, तिचं काय चाललंय. हा नाही माझा फोन, मैत्रिणीचा पण नाही, माझाच फोन आहे. काय करणार आहे तू?
एवढंच नाही, सगळी म्हणत होती मुलगी झाली मुलगी झाली, पण आम्हाला मुलगीची अपेक्षा आम्ही ठेवली नाही. काय आपली ही एकच मुलगी मोर कुठेतरी जावावी आणि तिचं आयुष्यात दडबल व्हावं एवढीच अपेक्षा आमची आहे. आता आम्हाला दुसरी कशाची अपेक्षा नाही, तेवढीच अपेक्षा ठेवलेली. आणि तुम्ही असं करायला लागला, कसं वाटलं आई बाप्पाला?
आणि एवढंच नाही, तुझी आई आज आज आजारी आहे, आजारी होती तरी तिनं स्वयंपाक करून दिला माझी पोरगी खाईल म्हणून. कळलं का? एवढं लक्षात ठेव आणि एवढंच ध्यानात ठेवून मोर चाल माहीत झालं. हे बघ, आता हे घे आणि मला जाऊ दे, आणि संध्याकाळी जाताना मला उशीर होईल. आणि एवढं ध्यानात ठेवा, तो बी आपण बी कोणाचे आई होणार आहे आणि आपलं बी मोर्चं भवितव्य बघायचं आहे, एवढं लक्षात ठेव. जाऊ का आता?
आप्पा, झालं ते झालं, मी खरंच चुकली.
हं.
आतापासून मी हे फोनला हात पण नाही लावणार आप्पा.
हा, एवढंच पाळायचं, एवढं ध्यान ठेवा. एवढं भान ठेवलं की कुठं काय दुनियात होत नाही. ध्यान ठेव म्हणजे झालं. जाऊ का?
आता तुम्ही कसं जाणार आप्पा?
जातो माझा मी चालत. काय काय नाही दुखत, बैलाला पाणी लावायचं आहे, सगळी जनावराला बैल गाडी करायची आहे, कळलं का?
नको आता, पाय दुखतील तुमचं.
आई वाट बघत बस, जातो. हा.
आई बाबा आपल्या मुलांसाठी काय काय करत नाही ते, आणि त्या मुलांना त्यांची कदर कधीच नसते. एवढी वाईट का होतो आपण? आपल्याला विचार नाही येत का आई बाबांचा, त्यांनी केलेल्या संघर्षाचा? नाही, आतापासून मी असलं काय करणार नाही.